नमस्कार. घटना आहे सुशिक्षित वर्गवार कुटुंबाची, जिथे मुलीचा विवाह थाटामाटात साजरा होताच आई, वडील, भाऊ यांनी आपला शेवट केला. वरगटीवार कुटुंब हे गडचिरोलीच्या आनंदनगरमधील एक साधं मध्यमवर्गीय कष्टकरी आणि प्रतिष्ठित कुटुंब. राजेंद्र वरगटीवार हे स्थानिक शेतकरी होते. छोटंसं शेत होतं, पण ते प्रामाणिकपणे शेती करत होते. रुपाली त्यांच्या पत्नी, एक प्रेमळ गृहिणी. मुलांच्या शिक्षणासाठी घर सांभाळूनही त्यांनी सगळं झोकून दिलं. साहिल वयाच्या 22व्या वर्षात असलेला इंजिनिअरिंग शिक्षण घेणारा हुशार मुलगा. घरचं आर्थिक बळ कमी असतानाही त्याचं शिक्षण थांबू दिलं नव्हतं. या घरात अजून एक सदस्य होती, राजेंद्र आणि रुपाली यांची श्रेया. 24 वर्षाची मुलगी, शिक्षिका. तिने शिक्षण पूर्ण केलं, नोकरी मिळवली आणि घरचं नाव उज्ज्वल केलं होतं. आई वडील तिच्यावर फार प्रेम करत होते. गावात वरगटीवार कुटुंबाला आदरानं पाहिलं जायचं. श्रेया शाळेत शिक्षिका म्हणून काम करत होती. तिच्या जीवनात हळूहळू प्रवेश केला होता तिच्या एका आंतरजातीय तरुणाने. त्या तरुणावरती प्रेम जडलं आणि त्या तरुणाची जात वेगळी होती, पण तो सुशिक्षित, स्वावलंबी होता. दोघांनी एकमेकांना समजून घेतलं. त्यांचं प्रेम खोल होतं. श्रेयाला वाटलं, माझ्या आईवडिलांना हा निर्णय मी मनमोकळेपणाने शेअर केला तर तेही मला समजून घेतील. आणि म्हणून तिनं 1.5 महिना आधीच घरात सांगितलं की मी प्रेम करते आणि त्याच्याशीच लग्न करायचे. आणि हे ऐकताच घरामध्ये वादळ उठलं. राजेंद्र आणि रुपाली यांनी तीव्र विरोध केला. जातीचा फरक आणि समाजात काय म्हणतील, गावात नाक कापलं जाईल, या सगळ्या गोष्टींनी ते ढवळून निघाले. साहिललाही बहिणीचा निर्णय अजिबात पटला नव्हता. त्याने श्रेयावरती राग व्यक्त केला. तिला समजावलं, पण श्रेया ठाम होती. घराबाहेर तिचा लग्नासाठी विरोध चालूच होता, पण प्रेमात आंधळी झालेली श्रेया अखेर शनिवारी घरातून पळून गेली आणि तिच्या प्रियकरासोबत आंतरजातीय विवाह केला. श्रेयाच्या या पावलानं राजेंद्र, रुपाली आणि साहिल यांचं संपूर्ण विश्व कोलमडलं. गावात लोक चर्चा करू लागले, वरघंटेवारांची मुलगी जात बिघडवून पळून गेली. राजेंद्रला हे सहन झालं नाही. त्यांची मान खाली गेली. रुपालीचा मानसिक ताण इतका वाढला की तिने घराबाहेर पडणंही थांबवलं. साहिलनं कॉलेजला जाणं बंद केलं आणि त्या घरात जेवण, संवाद, हास्य सगळं थांबून गेलं होतं. त्या घरात फक्त मौन होतं, खूप काही सांगणारं मौन. शनिवारी संध्याकाळी गावात एक वेगळीच खळबळ उडाली. वरगंटीवार कुटुंबातील तिघेजण मिळेल असे झाले होते. शोधाशोध सुरू झाली. सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास त्यांच्या घरामागील शेत शिवारातील विहिरीत पाण्यावर तरंगणारे मृतदेह आढळले. विहिरीच्या कडेला ठेवलेले मोबाईल, चपला आणि शेवटच्या क्षणाची जाणीव देणारा शून्य नजरेतला आक्रोश या घटनेमागे स्पष्टपणे दिसत होता.
एक गोष्ट दिसते, मानसिक तणावातून राजेंद्र, रुपाली आणि साहिल यांनी एकाच वेळी जीवन संपवलं. यात काहीतरी खोल दुःख दडलं होतं. त्यांचा निर्णय चुकीचा होता, पण त्यामागे समाजाचं एक दबावाचं अविश्वसनीय जाळं होतं. श्रेयाने प्रेम केलं ते चुकीचं नाही, पण त्या निर्णयामुळे जर कुटुंब मर्यादामध्ये अडकून आयुष्य संपवत असेल तर त्या मृत्यूचं खापर फक्त तिच्यावर फोडणं देखील योग्य नाही. दोष समाजाच्या मनोवृत्तीचा आहे, जिथं जातीचं भूत आजही प्रेमापेक्षा मोठं आहे. श्रेयाने जेव्हा घर सोडलं तेव्हा ती एका विश्वाच्या आधारावर निघाली होती. तिचं प्रेम सत्य होतं आणि तो तरुण तिच्या आयुष्याचं सुख असणारा होता. त्या दोघांनी एका मंदिरात विवाह केला, त्यानंतर नोंदणीही केली. श्रेयाला वाटत होतं की काही दिवसात सगळं ठीक होईल. आई वडील कदाचित रागवले असतील, पण हळूहळू सगळं शांत होईल. पण लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी सकाळी तिच्या प्रियकराचा फोन खणखणला. त्यानं वर्तमानपत्रात वाचलं होतं की गडचिरोलीत एका कुटुंबाने एकत्रितपणे आयुष्य संपवलंय. नावं वाचली, पत्ता वाचला आणि त्यांनी श्रेयाकडे बघून फक्त एकच वाक्य उच्चारलं, श्रेया, ही तुझंच कुटुंब आहे. क्षणात तिच्या पायाखालची जमीनच सरकली. हृदय धडधडू लागलं, डोळे भरून आले. ती त्या क्षणी न बोलता फक्त कोसळली. ती धावत घरी परत जावे असं वाटले, पण तिला आता परत घेणारा कोणीही उरला नव्हता. गावात ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. गडचिरोली पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. विहिरीजवळ मोबाईल आणि चपला सापडल्या. ती जागा शांत होती, पण त्या शांततेतही एक असह्य आक्रोश भरलेला होता. पोलीस अधीक्षकांनी प्राथमिक माहिती गोळा केली. शेजाऱ्यांनी सांगितलं की शनिवारी सकाळपासूनच घरात सन्नाटा होता. कोणालाही बाहेर येताना पाहिलं नव्हतं. त्यांचा मोबाईल बंद येत होता. शेजाऱ्यांनी विचारलं, पण काही प्रतिसाद मिळाला नाही आणि पोलिसांनी शवविच्छेदनासाठी मृतदेह पाठवले. त्यानंतर प्राथमिक अहवालानुसार हे मृत्यू विहिरीत उडी मारल्याने बुडून झाले होते. कोणतीही जबरदस्ती, हाणामारी किंवा इतर हिंसाचाराची चिन्हे नव्हती. गावात शोककळा पसरली. अनेकांना विश्वासच बसत नव्हता की वरगटीवार कुटुंब असं संपेल. शेजारी, नातेवाईक, मित्र सगळे धक्का बसलेल्या अवस्थेत होते. प्रेम करणे काही चूक आहे, पण ते ऐकून घेणंही गरजेचं असतं. पण समाज काय म्हणेल याचं ओझं फार झालं. गावात चर्चा सुरू झाली. आईवडिलांचा निर्णय चुकीचा होता का? श्रेयाचा पळून जाऊन लग्न करणं योग्य होतं का? समाजाने त्यांच्यावर दबाव का टाकला? हे प्रश्न अजूनही अनुत्तरितच राहिले. 3 दिवसांनी श्रेया गावात आली तेव्हा तिच्या चेहऱ्यावरती दुःख, पश्चाताप आणि शून्यता स्पष्ट दिसत होती.
पोलिसांनी तिचा जबाब नोंदवला. तिने सर्व काही सांगितलं, तिचं प्रेम, विरोध आणि शेवटी घेतलेला निर्णय. माझं प्रेम खरं होतं. मी ठरवलं होतं की आई वडिलांना समजवणार, पण त्यांनी मला समजूनच घेतलं नाही आणि आता मी एकटीच उरले. श्रेयाचं आयुष्य आता एका नव्या मार्गावर आलं होतं, पण या मार्गावर तिला आनंद नव्हता. फक्त आठवणी, अपराधीपणा आणि कधी न संपणारं रिकामपण होतं. हा प्रश्न अत्यंत गुंतागुंतीचा आहे. आईवडील, भाऊ त्यांनी टोकाचा निर्णय घेतला. श्रेयानं पळून जाऊन लग्न केलं. समाजाने दबाव टाकला. यापैकी कोणतंही वर्तन 100% योग्य किंवा 100% चुकीचं म्हणता येत नाही. पण या घटनेचा पाया हा संवादाचा अभाव होता. जर आईवडिलांनी शांतपणे श्रेयाचं म्हणणं ऐकलं असतं, जर समाजाने जातीच्या भिंती मोडल्या असत्या, जर श्रेयाने जरा अधिकच संयम दाखवला असता, तर कदाचित आज हे तिघे जिवंत असते. कोणा एकाला दोष देणे कितपत योग्य आहे? शेवटी टाळी दोन्ही हाताने वाजते, तसे चूक दोघांची म्हणावी लागेल. पाण्यात फक्त तीन शरीर बुडाली नव्हती, तर एक विश्वास, एक स्वप्न, एक संपूर्ण कुटुंब संपलं होतं. श्रेया आजही त्या विहिरीपाशी येते. तिचे डोळे पाण्याने नाही, तर पश्चातापाच्या अश्रूने भरलेले असतात. या घटनेतून आपण काय शिकावं? कोणती गोष्ट करण्याअगोदर एकदा परिणाम काय होईल याचा विचार जरूर करावा. प्रेमाला स्वीकारायला शिकूया, संवादाला वाव देऊया, कारण कोणाचेही जीवन संपणे हे कोणत्याही नात्याचं उत्तर नसतं. ही घटना ऐकून याविषयी आपल्याला काय वाटतं? आपली प्रतिक्रिया जरूर कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवरती प्रेस करून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.